नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने गरम मसाल्याची रेसिपी अपलोड होत आहे. तर हा गरम मसाला सुकी भाजी असू द्या किंवा रस्सा भाजी, तर त्याची चव दुप्पट करण्यासाठी तसेच त्याला एक झणझणीतपणा आणण्यासाठी योग्य प्रमाणात ग्रॅममध्ये आजचा हा गरम मसाला मी दाखवलेला आहे. अतिशय योग्य पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व साहित्य तुम्हाला ग्रॅमच्या प्रमाणात सांगत आहे. तर इथे धने घेतलेले आहेत 50 ग्रॅम, स्वच्छ साफ करून घेणे. जिरे घेतलेले आहेत 50 ग्रॅम, शहाजिरे घेतलेले आहेत इथे 20 ग्रॅम, लवंग घेतलेली आहे 20 ग्रॅम, तसेच काळी मिरी घेतलेली आहे 25 ग्रॅम, तर चक्रीफूल घेतले आहेत 5 ग्रॅम, दगडफूल घेतलेले आहे 5 ग्रॅम, जावित्री घेतलेली आहे 5 ग्रॅम, दालचिनी घेतलेली आहे 25 ग्रॅम, तसेच हिरवी वेलची घेतली आहे 25 ग्रॅम, मसाला वेलची घेतली आहे 10 ग्रॅम, तमालपत्र घेतलेले आहे 5 ग्रॅम, तसेच एक जायफळ घेतलेले आहे 5 ग्रॅमचे आणि मीठ घेतलेले आहे 1 लहान चमचा. तर हे सर्व मसाले भाजण्यापूर्वी तर इथे मी मसाला वेलची तसेच तमालपत्र बारीक करून घेणार आहे, तसेच जायफळही फोडून घेणार आहे आणि चक्रीफूल आहे त्याच्याही पाकळ्या करून घेणार आहे, जेणेकरून भाजताना आपला सर्व मसाला एकसारखा भाजला जाईल. तर हे सर्व गरम मसाले मी उन्हामध्ये छान वाळवून घेतलेले होते, पण तरीही थोडेफार काही मॉइश्चर राहिले असेल तर निघून जाण्यासाठी भाजून घेणार आहोत. जर तुमच्याकडे कडकडीत ऊन असेल तर भाजण्याची गरज नाही, छान गरम केले तरी चालतील. कढईमध्ये मी सुरुवातीला धने टाकून ते 1 मिनिटपर्यंत छान गरम करून घेतले. नंतर त्यामध्ये जिरे व शहाजिरे मिक्स करून तेही अर्धा ते 1 मिनिटभर गरम करून घेते. तसेच त्यामध्ये ही जावित्री ही चुरा करून टाकते. पाहू शकता छान आपले गरम मसाले उन्हामध्ये गरम झालेले आहे. तर दगडफुल ह्यामध्ये मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा छान हा मसाला गरम करून घ्यायचा आहे. भाजायचा नाही आपल्याला, रंग बदली अजिबात होऊ द्यायचा नाही. तर हे सर्व मसाल्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा. हा पाव किलोचा बरोबर मसाला तयार होतो. तर सर्व मसाले काढून एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवूया. तर त्याच कढईमध्ये काळी मिरी, लवंग, स्टार फूल म्हणजे चक्री फूल तेही छान 1 ते 2 मिनटं गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी टाकलेली आहे. तर दालचिनीचेही तुकडे ते बारीक करून घेतले, जेणेकरून आपल्याला पावडर करण्यासाठी मध्ये मिक्सरच्या अडकणार नाही भांड्यात, म्हणून तुकडे लहान करून घेतले. तसेच जायफळही फोडून घेतलेले आहे, जेणेकरून हे तुकडे लहान केल्यामुळे एकसारखा मसाला भाजलाही जातो आणि एकसारखा वाटलाही जातो, म्हणून हे जे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत.
तर इथे हिरवी वेलचीही टाकून हा सर्व मसाला छान गरम करून घेणार आहोत. तर हा मसाला पाहू शकता छान गरम कुरकुरीत होईपर्यंत झाल्यानंतर सुरुवातीच्या प्लेटमध्ये जे आपण मसाले काढले त्यावरच काढून घेणार आहोत. आणि इथे ही मसाला वेलची जाड असते, तशीच ती कितीही उन्हात ठेवली तर हलकी तिला मॉइश्चर असा वाटतोच, म्हणून सेपरेट अशी मी भाजून घेत आहे, म्हणजेच गरम करून घेत आहे, जेणेकरून त्यातील उरलेले मॉइश्चर निघून जाईल. त्याचबरोबर मीठही टाकलेले आहे. मिठामध्ये जर काही थोडेफार मॉइश्चर असेल तेही निघून जाईल. आणि छान इथे गरम करून झाल्यानंतर हे सर्व मसाले आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण जे मसाला बनवण्यासाठी मिक्सरचे बारके भांडे वापरतो त्यातच हा मसाला करायचा आहे. अतिशय बारीक असा मसाला तयार होतो. तर थोडे थोडे हे मसाले टाकून हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बारीक करण्यापूर्वी ह्या मसाल्याचे भांडे अतिशय कोरडे पाहिजे, अजिबात पाण्याचा एकही अंश राहता कामा नये. तर धुतल्यानंतर छान कोरडे पुसून उन्हामध्ये नक्की वाळून घ्या. आणि मसाला वाटून झाल्यानंतर अशा प्रकारे चाळणीत चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून जे काही मोठा मसाल्याचा भाग राहिलेला असेल तो पुन्हा एकदा मिक्सर भांड्यामध्ये टाकून जो खडा मसाला आहे तो थोडा थोडा टाकून सर्व मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व मसाला बारीक करून झाल्यानंतर पाहू शकता एक चमचा हा जाडसर मसाला राहिला आहे, तो मी कांद्या खोबऱ्याचे जेव्हा वाटण करीन त्यामध्ये मिक्स करणार आहे, तुम्हीही करा. आणि हा सर्व गरम मसाला तयार झाल्यानंतर एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर ही काचेची भरणी छान स्वच्छ धुवून कोरडी करून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. काचेच्या भरणीमध्ये गरम मसाला भरल्याने त्याचा रंग आणि सुगंध कायम टिकून राहतो. आणि जेवढा तुम्हाला मसाला पाहिजे तो वेगळ्या भरणीमध्ये काढून घेणे, जेणेकरून ही भरणी वारंवार उघडली जाणार नाही. आणि आपल्याला 6 महिने काय हा वर्षभर गरम मसाला छान टिकतो. आणि हा गरम मसाला तुम्ही रसाभाजी, उसळ, पुलाव, बिर्याणी कशामध्येही तुम्ही वापरू शकता. तो पदार्थ अतिशय चविष्ट आणि सुगंधी बनणार खात्री आहे. नक्की एकदा हा गरम मसाला ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.